हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांना मानाचा मुजरा करून उद्धवजी बाळासाहेब ठाकरे शिवसेना गटाच्या महिला जिल्हा संघटिका प्रमिलाताई अशोक माळी ओतारी यांचा कार्यगौरव पोवाडा सादर करत आहे. शिवशाहीर बंडू खराटे आणि संच, कळंब, धाराशिव. ओम नमो श्री जगदंबे, नमन तुझ अंबे, करुण प्रारंभे, डपावर थाप तुणतुण्याचा, टपावर थाप तुणतुण्याचा. शाहीर हा महाराष्ट्राचा प्राण, शाहीर हा महाराष्ट्राचा प्राण, प्रमिला ताईचे गुणगान जी जी जी, माळीता इंचे गातो गुणगान जी जी जी, माळीता इंचे गातो गुणगान जी जी जी. आधी नमन साधू संताला, आधी नमन साधू संताला, तुकारामाला, ज्ञानेश्वराला, एकनाथाला, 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 पंढरीच्या पांडुरंगाला, पांडुरंगाला जिरहा जी जी, पांडुरंगाला जिरहा जी जी, पांडुरंगाला जिरहा जी जी. मुजरा माझा क्रांती ज्योतीला, मुजरा माझा क्रांती ज्योतीला, राष्ट्रमाता जिजामातेला, राष्ट्रमाता जिजामातेला, राष्ट्रमाता सावित्राबाईला, राष्ट्रमाता सावित्राबाईला, वंदवितो त्यांच्या चरणाला, वंदवितो त्यांच्या चरणाला. वडवणीच्या गातो वागणीला, गातो वागणीला जिरहा जी जी, गातो वागणीला जिरहा जी जी, गातो वागणीला जिरहा जी जी. राष्ट्रमाता जिजाऊ, सावित्राबाई फुले आणि मीनाताई ठाकरे यांना मानाचा मुजरा करून वडवणीच्या वागणीचा कार्यगौरव पोवाडा मी आपल्यासमोर सादर करत आहे. ऐका कार्य हे ताईच वर्णवितो शाहीर, गोरगरीबाला ताईनं दिला या आधार. शिवसेनेच्या ताई झाल्या अशा शिलेदार, झाल्या अशा शिलेदार. बीड जिल्ह्याची उंच केली होत्यानी मान. जिजीर जिरहा जी जी जी, जिजीर जिरहा जी जी जी. ताईंचा जन्म कुठं झाला? ताईचा जन्म कुठं झाला? ऐका ऐका सांगतो तुम्हाला, ऐका ऐका सांगतो तुम्हाला. यवत पुण्यनगरीला, यवत पुण्यनगरीला, दौंड तालुक्याला, दौंड तालुक्याला, प्रसिद्ध पुणे जिल्ह्याला, प्रसिद्ध पुणे जिल्ह्याला. आनंद झाला आई वडिलांना, आनंद झाला आई वडिलांना, रंगनाथ धन्य पित्याला, सिंधुताई धन्य मातेला, पोटी कन्या आली जन्माला, पोटी कन्या आली जन्माला. आणि 1973 सालाला आनंद झाला आई वडिलांना. प्रमिला ठेवलं नावाला, ठेवलं नावाला जिरा जी जी, ठेवलं नावाला जिरा जी जी, ठेवलं नावाला जिरा जी जी. आई सिंधुबाई मुजरा माझा तुमच्या चरणाला, अशी संघर्ष कन्या आली तुमच्या पोटी जन्माला. नाव केलं ताईनं या महाराष्ट्राला, शिवसेनेच्या आज गातो मी एका वागणीला, शिवसेनेच्या गातो आज मी एका वागणीला. वडील रंगनाथराव आणि आई सिंधुताई यांच्या पोटी ही कन्या जन्माला आली. वडील रंगनाथराव हे समाजसेवा करायचे, गोरगरिबांच्या हाकेला धावून जायचे, अन्यायाला वाचा फोडायचे आणि समाजकार्य करत करत गोरगरिबांचे कार्य करायचे. हेच वासा आणि वारसा ताईंना आपल्या वडिलाकडून मिळाला. ताईचं शिक्षण पंढरपूरमध्ये झालं आणि ताई अशोक माळी यांच्याशी विवाह झाला आणि त्या वडवणीला दाखल झाल्या. वडवणी नगरीच्या ताई त्या ठरल्या भूषण, वडवणी नगरीच्या ताई त्या ठरल्या भूषण. ताईला साथ दिली, ताईला साथ दिली अशोक वाहून. जी जी र जी जी, जे जे र जी जी. त्यांचे पती अशोक माळी यांनी ताईच्या पाठी खंबीरपणे उभे राहिले आणि एका वाघिणीला रणांगणी उतरलं ते गोरगरिबांचं कार्य करण्यासाठी. ताई शिवसेनेच्या महिला जिल्हा संघटिका झाल्या आणि सेनेचं कार्य त्यांनी या तळागाळापर्यंत पोहोचायचं काम केलं. गरिबाच्या केलं कामाला, जनतेच्या जाणलं मनाला जी जी जी, जाणलं मनाला जी जी जी, जाणलं मनाला जी जी जी. उद्धवजी ठाकरे साहेब, आदित्य ठाकरे यांच्या आदेशानं ताईनं काम या बीड जिल्ह्यामध्ये मोठ्या जोमानं शिवसेनेचं केलेलं आहे. आंदोलन काढून मोर्चाला, आंदोलन काढून मोर्चाला, न्याय दिला या सामान्याला, न्याय दिला या सामान्याला. आनंद ताईला झाला, गरिबाच्या केलं कामाला, गरिबाच्या केलं कामाला. वडवणीच्या गातो वागणीला, गातो वागणीला जिरा जी जी, गातो वागणीला जिरा जी जी, गातो वागणीला जिरा जी जी. रस्ता रोको, गागर मोर्चे आणि शेतकऱ्यांसाठी शेतकऱ्याचा प्रश्न ताईनं अन्यायाला वाचा फोडलेली. तसंच ताई अनाथ निराधारांच्या आधार बनल्या, त्यांच्या सहाय्यकारी बनल्या आणि ताई या शिवसेनेच्या रणरागिणी बनल्या.
ताईच कार्य हे मान वर्णवितो शिवशाहीर, वर्णवितो शिवशाहीर. प्रमिलाताई माळी यांना मुजरा शाहीर करणार, मुजरा शाहीर करणार. वागणीच गातो गुणगान, गातो गुणगान जिरा जी जी, गातो गुणगान जिरा जी जी, गातो गुणगान जिरा जी जी. बांधकाम कामगार संस्थापक अध्यक्षा ताई असल्यामुळं कामगाराचा प्रश्न त्यांनी मिटवलं, कामगाराला न्याय दिला आणि बांधकाम कामगाराच्या ताई आधार बनल्या. आधार ताई त्या आमच्या, आधार ताई त्या आमच्या, भूषण असे बीड जिल्ह्याच्या जी जी जी, बीड जिल्ह्याच्या जी जी जी, बीड जिल्ह्याच्या जी जी जी. अनेक पुरस्कारान ताईंना सन्मानित केले, वडवणीच्या वागणीचे स्वागत हो झाले, वडवणीच्या वागणीचे स्वागत हो झाले. अन्यायाला वाचा फोडली, अन्यायाला वाचा फोडली, ताईची कीर्ती वाढली, ताईची कीर्ती वाढली. गरिबाची झाली माऊली, झाली माऊली जिरा जी जी, झाली माऊली जिरा जी जी, झाली माऊली जिरा जी जी. ताई हळदी कुंकाचा भव्य दिव्य कार्यक्रम वडवणीत घेतात आणि सर्व महिलांना एकत्र आणतात. शिवसेनेचं काम तळागाळात पोहोचायचं काम ताईंनी केलं, म्हणून ताईला अनेक पुरस्कारानं या महाराष्ट्रानं सन्मानित केलं, महाराष्ट्रानं सन्मानित केलं. कार्य ताईचं मान वर्णवितो शिवशाहीर, वर्णवितो शिवशाहीर. शिवसेनेच्या शिलेदार आमचा अभिमान जिरा जी जी, आमचा अभिमान जिरा जी जी, आमचा अभिमान जिरा जी जी. लाख मोलाचं लाभो आयुष्य, लाख मोलाचं लाभो आयुष्य प्रमिला ताईना. शिवशाहीर बंडू खराटे गातो पवाड्याला, शिवशाहीर बंडू खराटे गातो पवाड्याला. शाहिरानं साज चढविला, पूर्ण चढवून शाहिरी साजाला, धाराशिव जिल्हा कळंब तालुक्याला, मुक्कामी भोगजी गावाला, शिवसेनेच्या गाईल वागणीला, शिवसेनेच्या गाईल वागणीला. शाहिरे खराटे गातो पवाड्याला, गातो पवाड्याला जिरा जी जी, गातो पवाड्याला जिरा जी जी, गातो पवाड्याला जिरा जी जी, गातो पवाड्याला जिरा.